नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, आपण सहज बोलताना काही गोष्टी अशा बोल बोलत असतो की संधीचं सोनं केलं पाहिजे किंवा आलेली संधी सोडली नाही पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य आपण व्यवहारात सुद्धा वारंवार करत असतो. आणि राजकीय विषयात जर बोलायचं ठरलं तर दहा वर्षानं काँग्रेसला संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता पद मिळाले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसला अनुक्रमे चौवेचाळीस बावन्न अशा जागा होत्या आणि यावेळेस म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला बावन्नवरून तो आकडा नव्याण्णववर नेता आला आणि काँग्रेसची एकंदरीत परिस्थिती सुधारली आणि पाचशे त्रेचाळीस जागांच्या दहा टक्के म्हणजे पंचावन्न जागांपेक्षा जास्त जागा ज्या पक्षाच्या असतील त्यांचा विरोधी पक्ष नेता होतो. ही पारंपरिक पद्धत आहे. आणि दहा वर्ष काँग्रेसला विरोधी पक्ष नेता नव्हता. काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता आता हे पद काँग्रेसला मिळाले आणि विशेष म्हणजे राहुल गांधींना हे विरोधी पक्षाचं पद मिळाले. खरं तर राहुल गांधींना राष्ट्रपतींच्या धन्यवाद प्रस्तावावर अनेक गोष्टी बोलता आल्या असत्या. खरं तर सुरुवातीला आदल्या दिवशी किंवा जो शुक्रवारचा दिवस होता त्या दिवशी काँग्रेसने राष्ट्रपतीच्या धन्यवाद प्रस्तावावर जी चर्चा संसदेत सुरू होती त्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकला आणि यांना नीटवरच चर्चा पाहिजे होती, लगेच स्थगन प्रस्ताव पाहिजे होता. राष्ट्रपतींच्या धन्यवाद प्रस्तावावर सुद्धा त्यांना बोलायचं नव्हतं. त्यामुळं सोमवारी आपण जेव्हा संसदेचं कामकाज पाहिलं तर राहुल गांधी किंवा काँग्रेस संसदेमध्ये बोलायला तयार झाले आणि अनुराग ठाकूरांचं भाषण बी जे पीचं झाल्यानंतर विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आपलं भाषण करायला उभे राहिले. संविधान या सगळ्या गोष्टी, संविधानाची शपथ हे आपण पाहिले, त्यांचं वारंवार ते परत परत नौटंकी आपण ती सुद्धा पाहिली. कारण संविधान ते किती जगतात, संविधान किती ते वागतात, संविधानाचं त्यांना किती ज्ञान आहे हे सुद्धा अख्ख्या देशाने पाहिलेलं आहे.
पण आता त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी काय बोलायचं काय नाही बोलायचं हा त्यांचा प्रश्न आहे. कारण विरोधी पक्षाला सगळे अधिकार असतात असे आपण म्हणू, पण काही गोष्टी, काही नियम याचं व्यावहारिक गोष्टीमध्ये पालन केलं पाहिजे. आपण एका संवैधानिक पदावर आहे, आपण नेहमी काय बोलतोय, कोणाच्या बाबतीत बोलतोय, किती बोलतोय, त्याबद्दलचे नियम आपल्याला माहिती आहेत का? काही नियमावली असतात, कुठल्या पदावर काय बोलायचे, पंतप्रधानाच्या बाबतीत आपण किती खालच्या पातळीची टीका करतोय, पंतप्रधानांना आपण एकेरी भाषेचा उल्लेख करतोय. जे पीठ आहे लोकसभेचं अध्यक्ष हे सर्वोच्च पीठ आहे. आपण पीठासनावर बसलेल्या संवैधानिक पदावर बसलेले जे सभापती आहे ओम बिर्ला यांच्या बाबतीत आपण त्यांच्या समोर आपण आरोप करतोय, वारंवार करतोय, घाणेरडे आरोप करतोय, नको ते आरोप करतोय, वैयक्तिक टिप्पण्या सुद्धा आपण त्यावर करतोय. याची काही लाज लज्जा राहुल गांधींनी सगळी संसदेमध्ये सोडून दिली. पंतप्रधानांसारख्या संवैधानिक पदावर बसलेल्या माणसाला आता नरेंद्र मोदींचा तुम्हाला तिटकारा आहे, नरेंद्र मोदींचा तुम्हाला द्वेष करायचा आहे, नरेंद्र मोदींना तुम्हाला शिव्या घालायच्या आहे, नरेंद्र मोदींना तुम्हाला समोर पण तुम्ही नरेंद्र मोदींना तुम्हाला ठेवायचं नाहीये. पण सव्वीस कोटी ब्याण्णव लाख लोकांनी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला देशातील लोकांनी मतं देऊन नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान केले आणि राहुल गांधींना आणि काँग्रेसला फक्त तेरा कोटी जनतेने मतं दिली आणि नरेंद्र मोदींना तुम्ही घालून पाडून संसदेमध्ये बोलण्याचा जो सपाटा लावलाय हा अतिशय निंदनीय आहे. खरं तर तुम्ही पंतप्रधान पदाचा मान ठेवायला पाहिजे होता तुम्ही नरेंद्र, पण जेव्हा तुम्ही संसदेमध्ये बसतात ते संसदेमध्ये नरेंद्र मोदी नाही तर ते पंतप्रधान आहे आणि ते देशाचे पंतप्रधान आहे. त्या देशाच्या पंतप्रधानांचा आदर प्रत्येक नागरिकाने ठेवला पाहिजे, तो राहुल गांधींनी ठेवला नाही. वारंवार नरेंद्र मोदींना एकेरी भाषेचा वापर सुद्धा आपण राहुल गांधींकडून केलेला पाहिला. खरं तर राहुल गांधींनी हिंदू धर्माच्या बाबतीत किंवा हिंदूंच्या बाबतीत किती घृण आणि किती नीच पातळीचं विधान केले ते सुद्धा तुम्ही सुरुवातीला ऐकून घ्या.
और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो चौबीस घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत।
असत्य, सत्य, असत्य।
तर राहुल गांधी जर असं म्हणत असेल की जो माणूस स्वतःला हिंदू म्हणून गर्वाने किंवा हिंदू म्हणून संबोधतो तो प्रत्येक माणूस हिंसा करतो, या गोष्टीचं राहुल गांधींना भान आहेत का की आपण काय बोलतोय? देशामध्ये शंभर कोटी हिंदू आहेत किंवा हाताच्या बोटावर मोजण्या इतके लोक जर कोणी हिंसा करत असतील म्हणून सगळ्या हिंदू धर्माला हिंसाचारी किंवा हिंसक म्हणणं किंवा हिंदू धर्मातील लोक हिंसा करतात हे कितपत योग्य आहे? या गोष्टीचा निषेध व्हायला पाहिजे, तळागाळातून निषेध व्हायला पाहिजे. अख्ख्या हिंदू समाजाला हिंसक म्हणणं आणि हिंदू समाजाची बदनामी करणं हे राहुल गांधींना शोभलं नाही. खरं तर विदेशी मूळ असलेल्या या राहुल गांधींना देशाची संस्कृती, देशाची मान सन्मान किंवा देशाबद्दलचं प्रेम हे काय कसं काय समजणार हा तर एक संशोधनाचा प्रश्न आहे. पण राहुल गांधींना संसदीय परंपरा, संसदीय काही कायद्यांचं नियम, कुठल्या विषयावर आपण बोलतोय, राष्ट्रपतीच्या धन्यवाद प्रस्तावावर बोलायचे, तुम्हाला राष्ट्रपतींचं भाषण आवडलं नसेल किंवा पंतप्रधानांचा त्यामध्ये तुम्हाला अजेंडा वाटला असेल तर तुम्ही त्याच्यावर पॉइंट बाय पॉइंट टीका करू शकतात. पंतप्रधानांनी किंवा राष्ट्रपतींनी जे काही विधानं केले असतील किंवा राष्ट्रपतींच्या भाषणामध्ये पंतप्रधानांच्या अजेंडाचा तुम्हाला वास येत असेल तर तुम्ही ते खोडून काढलं पाहिजे. लोकांना पॉइंट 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 हे सगळ्या गोष्टी तुम्ही दाखवून दिल्या पाहिजे. पण त्या कुठेही पण राहुल गांधींच्या भाषणामध्ये आपण पाहिल्या नाही. राहुल गांधींना फक्त पंतप्रधानांवर तिरस्कार करायचा आहे आणि हिंदू धर्मातील लोकांना टार्गेट करायचे, हिंदू धर्माच्या देवी देवतांवर विशेष टिपणं करायचे. खरं तर भगवान महादेवांचं सुद्धा त्यांनी ते चित्रण वारंवार त्या काही फोटो आणले असतील किंवा शीख धर्मांचे जे काही गुरु आहेत त्यांचे फोटो आपण पाहिले असतील, बुद्धाचा पाहिला असेल, अनेक धर्मातील अनेक देवी देवतांच्या फोटोंचे वेगवेगळ्या प्रकारचं राजकीयकरण करणं आणि प्रत्येकाची मुद्रा दाखवून लोकांना असं सांगित सांगणं की हे कसं पंजाचं काम आहे किंवा हे कसं काँग्रेसचीच संस्कृती आहे किंवा ही अशी मुद्रा आहे तशी मुद्रा आहे. राहुल गांधींना हिंदू धर्माचा ट म्हणता फ माहीत नाही. खरं तर राजकारण्यांनी कामावर बोललं पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे, सरकारने कुठं कमी आहे तिथं बोललं पाहिजे किंवा सरकारला कुठल्या ट्रॅकवर आणायचं याच्यावर बोललं पाहिजे. कुठल्याही जाती धर्मावर बोलून उगाच विवाद निर्माण करून आणि कुठल्या तरी धर्माला ठेच पोहोचवणं हे अतिशय घातक आहे. याच्यामुळं देशामध्ये आग लागू शकते, दंगली घडू शकतात. तुम्ही कुठल्या तरी समाजाला खुश करण्यासाठी, मुसलमानांना खुश करण्यासाठी तुम्ही हिंदू धर्माला टार्गेट करणार, कारण काँग्रेसला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमानांनी मतं दिले म्हणून तर काँग्रेस आज नव्याण्णववर पोहोचली. हे किती खरं असलं म्हणून तुम्ही हिंदू धर्माचा इतका तिरस्कार करू शकत नाही. आणि हिंदू धर्मातील लोकांनी पण तुम्हाला मतं दिली असतील. आज या तेरा कोटी जनतेने काँग्रेसला मतं दिली असतील, या तेरा कोटी जनतेमध्ये हिंदू धर्माची लोक नाहीत का? मग ते हिंसक आहेत का? त्यांनी हिंसा केलीत का? म्हणजे आपण काय बोलतोय हे आपल्याला समजलं पाहिजे. जे लोक स्वतःला हिंदू समजतात ते लोक हिंसक असतात म्हणजे काय? माझ्यासारखा माणूस, मी हिंदू आहे, मला हिंदू असल्याचा गर्व आहे म्हणून मी काय हिंसा करतो, अशा पद्धतीचं जे काही राहुल गांधींचं जे काही गलथान विधान आहे हे देशामध्ये दंगली घडवून घडवून आणण्यासाठी सुद्धा केलेलं विधान आहे. राहुल गांधींना देशामध्ये असलेली शांतता ही भंग करायची आहे का, याच्यावर सुद्धा काही लोकांनी याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. खरं तर राहुल गांधींचा पक्ष, राहुल गांधी हे पूर्णपणे अर्बन नक्सल या लोकांकडं हायजॅक झालेले. राहुल गांधींना विकासाचं काही समजत नाही. राहुल गांधींचा अजेंडा फक्त नरेंद्र मोदींना अपमानित करणं आणि हिंदू धर्माला वारंवार टार्गेट करणं, याच्या पलीकडं राहुल गांधींचा कुठलाच अजेंडा नाही. सेनेमध्ये सुद्धा, भारतीय सेनेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं विष कालवणं, अग्निवीरांच्या बाबतीत बोलायचं, त्यांना शहीदाचा दर्जा मिळत नाही, त्यांना कुठं कंपल्सेशन मिळत नाही. रक्षा मंत्री स्वतः उठून सांगतात ते की शहीदांना शहीदांचा दर्जाच असतो आणि कुठल्याही सैनिकांचा मध्ये भेदभाव नसतो. अग्निवीर सुद्धा शहीद होतो, त्यांना पण शहीदाचा दर्जा आहे आणि शहीद झाल्यावर कुटुंबियांना एक कोटीची मदत केली जाते. हे स्वतः राजनाथ सिंगांनी उठून सांगितलं तरी हा माणूस म्हणतोय राजनाथ सिंग यांना यांना काय समजतं? म्हणजे हायर अथॉरिटी संरक्षण मंत्रालय आणि ह्या माणसाला ते अपमानित करायचं सोडत नाही. तेव्हा त्यांना कुठलंही उत्तर नकोय, काही नकोय, त्यांना फक्त देशामध्ये अराजक माजवायचे, सेनेमध्ये सुद्धा विभाजन करायचे, सेनेमध्ये सुद्धा यांना जात दिसते, सेनेमध्ये सुद्धा यांना मारामाऱ्या लावायच्या किंवा सरकारच्या विरुद्ध भारतीय सेनेला उभं कसं करता येईल अशा पद्धतीचं षडयंत्र सुद्धा राहुल गांधी रोज रचतात आहे. या गोष्टीवर सुद्धा सरकारने गंभीरपणे विचार केला पाहिजे. अशा पद्धतीनं जे काही राहुल गांधींचं सगळं काही चालू आहे, काय नाही, फक्त हास्या पिकवायचा, टाळ्या वाजवायच्या आणि जोक करायचे, माकड चेष्टा करायची, डोंबाऱ्याचा खेळ जसा चालू आहे अशा पद्धतीने संसदेमध्ये जनतेचा वेळ, जनतेचा पैसा, राहुल गांधींच्या काही बाप जाद्याची इस्टेट इथं नाहीये, हे काँग्रेसची बाप जाद्याची इस्टेट नाहीये. लोक टॅक्स भरतात, टॅक्स पेयरच्या पैशातून संसद चालत असते. दर मिनिटाला अडीच कोटी रुपयाचा खर्च होत असतो, हा काही राहुल गांधींच्या खिशातून होत नाही. त्यामुळे संसदेचा आणि जनतेचा वेळ आणि टॅक्स पेयरचा पैसा बर्बाद करण्याचा अधिकार राहुल गांधींना नाहीये. जे काय असेल, तुम्ही संवैधानिक पदावर बसलेले लोक, तुम्ही देशामध्ये गोरगरिबांच्या विकासावर बोललं पाहिजे, तळागाळामध्ये विकास नेण्यासाठी सरकारला धारेवर धरलं पाहिजे. यापेक्षा तुम्हाला अहंकार किती आहे? दहा वर्ष सत्तेमधून बाहेर राहिल्यावर सुद्धा नव्याण्णववर किंवा नव्याण्णवचा आकडा आल्यावर राहुल गांधी स्वतःला पंतप्रधान समजू लागलेत. कदाचित मला तर अशी भीती वाटते की जर राहुल गांधींचं सरकार जर आलं असतं तर कदाचित राहुल गांधींनी नरेंद्र मोदींना संसदेत मारलं असतं की काय, अशा पद्धतीचा अहंकार काँग्रेसचा पाहायला मिळालाय. संवैधानिक पदावर बसलेल्या माणसांना, प्रत्येक माणसाला शिवीगाळ केले जाते. ओम बिर्लांना शिव्या दिल्या जातात, राजनाथ सिंगांना वाईट बोललं जातं, अमित शहांना वाईट बोललं जातं. अक्षरशः अंगावर येण्याची परिस्थिती संसदेमध्ये तयार झालेली आहे.
ही काय पद्धत आहे? ही कुठली पद्धत आहे? राजीव गांधींना सुद्धा चारशेचा आकडा होता, तेव्हा अशी परिस्थिती पाहायला नाही मिळाली. नरेंद्र मोदींना दोन वेळेस पूर्ण बहुमताचं सरकार होतं, कधी नरेंद्र मोदींनी कोणाला हलक्या शब्दाचा वापर केला नाही. तुम्ही जर नव्याण्णव वर आकडा गेला तर तुम्ही लोकांना शिव्या द्यायला लागले. हे अख्ख्या देशाने लाईव्ह बघितलेले. आणि काँग्रेस आणि काँग्रेसच्या बरोबर असलेल्या लोकांना आता ह्या सगळ्या गोष्टी समजतील. राहुल गांधी काँग्रेस डुबवायला दहा पंधरा वर्ष राहुल गांधीला लागले. तेच प्रमोद कृष्णन जे काँग्रेसमध्ये होते त्यांनी नेमकं काय म्हटले ते ऐका.
देखिए, कांग्रेस को निपटाने में राहुल जी को लगभग पंद्रह साल लगे। पूरे विपक्ष को निपटाने में उन्हें कितना समय लगेगा ये वक्त बताएगा, लेकिन निपटाना पक्का है। मुझे पूरा यकीन है कि महात्मा गांधी जी के जिस सपने को, महात्मा गांधी जी की जिस इच्छा को पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा जी, राजीव गांधी, डॉक्टर मनमोहन सिंह कोई पूरा नहीं कर पाया, कांग्रेस को बर्बाद करने का वो, कांग्रेस को ख़त्म करने का वो काम राहुल जी ने बड़ी जल्दी कर दिया। विपक्ष के नेताओं की बुद्धि पे मुझे दया आती है। इतने बड़े बड़े नेता वहाँ हैं, ममता बनर्जी, अरविंद केजरीवाल, अखिलेश यादव, उद्धव ठाकरे, शरद पवार जी जैसे नेता वहाँ हैं। और विपक्ष का नेता एक ऐसे नेता को बनाया जा रहा है जो न भारत की संस्कृति समझते हैं, न भारत की सभ्यता से वाबस्ता हैं, न भारत की परंपराओं से, न भारत की रवायतों से, न सनातन से। संसद की गरिमा होती है। संसद कोई कबड्डी का मैदान थोड़ी है, संसद कोई बैडमिंटन का कोर्ट थोड़ी है, संसद कोई चिड़ी छिक्का खेलने वाली जगह थोड़ी है। संसद भारत के भविष्य का फैसला करने वाला एक पवित्र स्थान है, इसीलिए लोकतंत्र का मंदिर कहा गया है। विपक्ष का नेता वो होना चाहिए जिसे भारत की संस्कृति, सभ्यता और सनातन का ज्ञान हो।
राहुल गांधी काँग्रेसला तर डुबवतील, पण काँग्रेस बरोबर असलेले हे पंचवीस सव्वीस घटक दल आहे यांना पण लवकरच तिलांजली वाहतील असंच वाटतंय. कारण तुम्हाला ज्या धर्माच्या बाबतीत माहीत नाही त्यावर तुमचं बोलणं अतिशय गलथान आहे. तुम्हाला जी गोष्ट माहीत नाही त्यावर बोलायला नकोय आणि ज्या गोष्टीची चुकीच्या पद्धतीने मांडणी करून आपल्याला जो काही दुसऱ्या धर्माच्या बाबतीत जे काही ठेच पोहोचवण्याचं काम केले याचं शासन तुम्हाला लवकरच होईल. आपण एका सॉफ्ट धर्माच्या बाबतीत काही बोलू शकतो. जरा तुम्ही मुसलमानांच्या बाबतीत बोला किंवा कुराण हातात घेऊन कुराणाच्या बाबतीत तुम्ही चेष्टा करा, दोन दिवसात सरतन से जुदा असे प्रकारचे नारे सुद्धा संसदेत लागतील. तेव्हा राहुल गांधी फक्त हिंदूंना टार्गेट करू नका. तुमची ताकद असेल, तुमची हिंमत असेल तर तुम्ही कधीतरी मुसलमानांच्या बाबतीत सुद्धा आणि त्यांच्या दैवताच्या बाबतीत पण तुम्ही बोलून दाखवा. आणि ही सगळी गोष्ट आता लाईव्ह लोकांनी पाहिली. राहुल गांधी काँग्रेसला तर डुबवतील, पण काँग्रेस बरोबर असलेल्या या सगळ्या पक्षांना सुद्धा राहुल गांधी थोड्याच दिवसात श्रद्धांजली वाहतील, हेच आपल्याला दाखवून द्यायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.